नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपण पाहत आहोत कला विचार करते सगळं काही अद्वैतशी बोलावं, सगळं त्याला सांगावं म्हणून ती मनातल्या मनात विचार करत असते आणि काय करावं तिला सुचत नसतं. पण मनातलं सांगितल्यानंतर ओझं उतरेल असा विचार करून ती त्याच्याशी खरं बोलावं का, पण आता काय करावं, मग सल्ला घेण्यासाठी ती सरळ जाते आबांकडे. इकडे दुसरीकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सरोज आणि रोहिणी ह्या दोघीजणी बोलत असतात. त्यांना सांगायचं असतं की आपल्या कंपनीत जी मुलगी काम करते ती कोणती आहे, म्हणून रोहिणी गोल गोल विषय फिरवून फिरवून विचारत असते, तुला माहिती आहे का आपल्या रूममध्ये आपल्या कंपनीत कोणती मुलगी डिझायनर म्हणून काम करते? तेव्हा ती म्हणते मला हे माहीत नाही. तुला माहिती आहे ना, मी अकाउंटचं काम पाहते, मला याच्याशी काही संबंध नाही की डिझाईन कोण करतं, सगळं काय कोण बघतं. आता हा सगळा विषय अद्वैतचा आहे, अद्वैत सगळं काही पाहत असतो, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी गोल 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 फिरवून फिरवून माझ्याशी बोलू नको आणि तुझा काय संबंध ह्या कंपनीशी, कुठं काय चाललं आहे आणि काय नाही, असं ती बोलू लागते. तितक्यात रोहिणी फोन करून राहुलला आत बोलवते आणि मग राहुल त्याचा लॅपटॉप घेऊन येतो आणि तो मामीला सांगू लागतो, तू जर तू तर आता ह्या विषयावर बोललीच असेल ना, डिझायनर कोण आहे ते. मग सरोज त्यांच्याकडे भाव देत नाही, पण रोहिणी म्हणते आम्ही काय म्हणतोय याच्याकडे लक्ष दे, आम्हाला काय सांगायचं आहे हे तरी तू जाणून घेतीस का? तेव्हा राहुल डिझाईनचे काहीतरी फोटोज दाखवतो. त्या फोटोजमधली एक डिझाईन जी आहे ती आणि रोहिणीकडे सरोज एक पेपर देते. सरोज पेपर घेते आणि तो पेपर बघते तर त्याच्यावरती एक डिझाईन असते. मग रोहिणी सांगू लागते, हे बघ ह्या पेपरमधली डिझाईन आणि आपल्या डिझायनरने काढलेली डिझाईन, ह्या दोन्हीही डिझाईन किती सेम आहेत, तुला माहीत नसेल म्हणून मी तुला हे सांगायला आले आहे. आता दुसरीकडे असंही पाहायला मिळतं, कला ही आबांशी बोलण्याचा प्रयत्न करण्यासाठी तिथे येते. आबा तिला पाहतात आणि म्हणतात, काय झालं सुनबाई, माझ्याशी काही बोलायचं आहे का? तेव्हा ती म्हणते, हो बोलायचं तर आहे, पण कसं सुरुवात करू ते समजेना. मग आबा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न सुरू करतात आणि विचारतात, काय झालं सांग मला, आणि जे काय असेल मनातलं ते मनात ठेवू नको, बोलून मोकळी हो, मग तुला हलकं वाटेल, असं ती ठरवते. मग ती विचारू लागते, आबा माझ्या मनात ना एक प्रश्न आला आहे, मी तो तुमच्याशी बोलायला आले आहे. एखादी व्यक्ती जर आपलं मनातलं काही बोलावं पण ती ऐकून घ्यायलाच तयार नसेल आणि ऐकेल तर तेव्हा ती चिडेल की काय, अशी धाकधूक धाकधूक मनामध्ये असते आणि अशी धाकधूक झाल्यानंतर काय करावं समजत नाही, तेव्हा काय करायला हवं? आबा सांगतात, त्या व्यक्तीला आपल्या मनातलं सगळं काही सांगून मोकळं व्हायचं, मग त्या व्यक्तीला काहीही वाटो, त्या व्यक्तीला राग येवो नाही तर काही हो, पण आपण आपली बाजू पूर्णपणे त्याला सांगून मांडून त्याच्यासमोर मन मोकळं करून घ्यायचं.
मग कलाला तिचा मार्ग सुचतो आणि ती आबांना thank you म्हणते, किती मोठा प्रश्न होता पण तुम्ही किती हलगत सोडवला आबा. दुसरीकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सरोजला जेव्हा त्या डिझाईनचं सत्य कळतं आणि रोहिणी सांगू लागते, तुझी सून डिझायनर आहे आणि तुलाच माहिती नाही, किती मोठा धक्का आहे बघ, आजपर्यंत तुलाही माहीत नाही, आता कळलं ना तुला ह्या सगळ्या डिझाईन जी मुलगी बनवते ती मुलगी कला आहे आणि कलाला मी स्वतः डिझाईन बनवताना पाहिलं आहे आणि हा पेपर मी तिच्याकडनं पडला तेव्हाच उचलून घेतला आणि आपल्या कंपनीत ती डिझायनर म्हणून काम करते. हे ऐकल्यानंतर सरोज तडकन उठते आणि तिला धक्काच मोठा बसलेला असतो, तिला हे मान्यच नसतं. दुसरीकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सोहम सकाळी सकाळी येतो खरेंच्या घरी. कला काजल कामावर जायला तयार असते तेव्हा सोहम तिला सांगत असतो, कामावर जाऊ नको, तुझी तब्येत बरी नाही, सुट्टी घे. तेव्हा ती म्हणते, सुट्टी बिट्टी हे तुमच्यासारख्या लोकांचं काम, आमच्यासारख्या गरिबांनी सुट्टी घेतली की आमचा पगार कापला जातो आणि पगार कापला तर आम्हाला परवडणार नाही, त्यामुळे मी सुट्टी नाही घेऊ शकणार. तेव्हा तिथे संगीताही म्हणते, बघा ना, तिला मी सांगते आराम कर आराम कर, पण ती माझं ऐकायलाच तयार नाही, खूप हट्टी आहे ती. आमच्या काजलच्या एकदम हट्टाला काहीच उपाय नाही. कला आणि काजल एकदम एकसारखे आहे, घरातल्यांचाच विचार करायचा, घरातल्यांसाठी झटायचं, लढायचं, हाच त्यांचा मो मेन पॉईंट आहे असं ते सांगत असते. आणि काजल म्हणते, हे बघ तुम्ही दोघं ना माझ्याबद्दल ना गॉसिप करत बसा आणि मी ना कामावर जाते, नाहीतर ना तुम्ही एक काम करा, नाहीतर ती ना सोहमला म्हणते, तू मला सोडवायला माझ्या कॅफेवरती चल बरं, आता तुला खूपच मदत करायची आहे माझी. असं म्हटल्यानंतर ती त्याला पकडते आणि म्हणते, चल माझ्यासोबत माझ्या कामावर मला सोडून दे बरं, माझी काळजीच वाटते ना, मग चल असं म्हणत त्याला हाताला धरते आणि त्याला घेऊन जाते. आणि रिकामटेकडाच आहे तो कळ लाव्या असं म्हणत, इथे काय करशील माझ्या बाबतीत, तर इथे चुगलीच करत बसणार आहे ना, त्यापेक्षा मला सोडवायला चल म्हणून त्याला धरते आणि घेऊन जाते. इकडे मात्र संगीताला फार छान वाटत असतं, ह्या दोघांची जोडी खरंच किती सुंदर दिसेल है ना. परत ती स्वतःलाच मग समजवते, नको नको असा विचार करायला नको, देवाच्या मनात जे असेल ते घडेल, आधीच दोन मुलींचं माझ्याकडनं जे झालं ते आता काजलच्या बाबतीत नको व्हायला असं म्हणत ती देवाकडे प्रार्थना करते, देवा तुला जसं करायची जी तिची जोडी जिथे जमवायची तिथे जमव, मी आता हिच्या बाबतीत कसल्याही प्रकारची रिस्क घेणार नाही आणि देवावरतीच हा सगळा प्रकार सोडून देणार मी. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, कलाला चांदेकराशी बोलायचं असतं, बोलू की नको म्हणून ती टेन्शनमध्ये असते. तो घरी आल्यावरच नीट बोलावा का असाही विचार करते. परत दुसऱ्या क्षणाला वाटतं फोन करून त्याच्याशी बोलावं म्हणून ती त्याला फोन लावू लागते. पण इकडे अद्वैत ऑफिसमध्ये असतो आणि तो मीटिंगमध्ये असतो. तो बघतो कला फोन करत आहे आणि मग तो फोन कट करतो आणि कला पुन्हा त्याला फोन लावते, फोन कट का केला आहे म्हणून. त्याला परत फोन लावल्यानंतर तरीही तो कट करतो.
आणि हिचं काय काम असेल म्हणून हा आता फोन सारखा कट करत असतो. महत्त्वाची मीटिंग चालू आहे आणि मध्ये मध्ये फोन करते. इकडे कलाचा संताप होतो, ही का बरं फोन कट करत आहे म्हणून. कला म्हणते हा नेहमीच माझा फोन कट करत असतो, कधीही माझ्या मनासारखं काहीच होऊ देत नाही, सतत स्वतःच्या मनाचंच करायचं असतं आणि माझा फोन उचलत नाही. ठीक आहे जाऊ दे, मी घरी आल्यावरच बोलते. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं सरोज फार चिडते, इतकी मोठी फसवणूक. तेव्हा रोहिणी म्हणते मला तुला सांगावंसं वाटलं म्हणून मी तुला येऊन सांगितलं, तुझी फसवणूक तुझी सून कला करत आहे आणि हे तुला माहितीच नव्हतं, हे सांगावं मला वाटलं म्हणून मी इथे आले. तेव्हा सरोज चिडते, पेन फेकते. तेव्हा सरोजला कॉफी आणायला राहुलला रोहिणी पाठवते, आपल्या वहिनीसाठी छानशी कॉफी घेऊन ये असंही म्हणते. तेव्हा रोहिणी खूप समजवण्याचा सरोजला प्रयत्न करते. सरोज चिडलेली असते, ती म्हणते मला शांत राहू दे, तूही थोड्या वेळ इथून जा, मला माझ्या माझ्या याच्यात थोडंसं विचार करू दे. ती मुलगी इतकी शा शातीर दिमाग असेल मला असं वाटलं नव्हतं आणि त्या गोष्टीमुळे माझा संताप होत आहे. तेव्हा रोहिणी म्हणते मलाही खूप चीड आली म्हणून मी तुला सांगण्यासाठी आले, प्रयत्न केला तुला सांगण्याचा, माझ्याही मनात ह्या गोष्टीमुळे खूप दुःख झालं आहे. रोहिणी म्हणते ती मुलगी इतक्या सहजासहजी हे मान्य करणार नाही, तुला काय वाटतं ती सहज मान्य करेल मी डिझायनर आहे? थांब, एवढी घाई करू नको. आणि ती मुलगी खूप शातीर दिमाग असल्यामुळे ती इतक्या सहजासहजी हा तर म्हणणारच नाही, वरतून आबांसमोर आपल्याला तोंडावरतीही पाडेल. ती मुलगी खूप पोचलेली आहे, त्यामुळे आपल्याला सावधगिरीने हे काम करायला हवं. अगोदर आपण हे जाणून घेऊ की कला फसवणूक करते हे अद्वैतला माहिती आहे की नाही, हे पण जाणून घ्यायला हवं ना. सानिकाकडे जी मुलगी डिझाईन देते ती त्याचीच बायको देते हे त्याला माहिती असेल की नाही हे पहिले आपण जाणून घ्यायला हवं, हो की नाही? आता घाई करण्यात काय अर्थ नाही, अगोदर आपण सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊ. तुझा मुलगाही जर तिला शामिल असला तर तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, हो की नाही? असं म्हणत लगेच सरोज घाबरते, तिच्या तोंडाला तर जाय डायरेक्ट घामच येतो आणि रोहिणीला खूप हसायला येत असतं तिची ही अवस्था पाहून. तिच्यासाठी लगेच ती कॉफी आणलेली असते, ती कॉफी प्यायला सांगते, थोडा कॉफी पी, थोडी शांत हो असंही ती त्याला तिला बोलू लागते. तुला काय वाटतं तू असं अद्वैतला कलाला सरळ जाऊन प्रश्न करशील आणि ते लगेचच उत्तर देतील? अगं ते सावध होतील, त्यांना आता आपल्याला एकदम रंगे हात पकडायला हवे. आणि तुझी सून तर एकदम चालाख आहे, तुला माहितीच आहे ना, आबांच्या मागे उभी राहील आणि आबांच्या मागून आपल्यावरती वार करेल. सरोज म्हणते तुला जे काही बोलायचं असेल ते तू स्पष्टच बोल, मला तुझी गोलगोल भाषाच समजून नाही राहिली. तेव्हा रोहिणी म्हणते तुला काय वाटतं हे प्रकरण इतकं साधं सिंपल असेल? मला तर असं वाटतं ह्या सगळ्या प्रकरणात अद्वैतचा पण हात असू शकतो ना. आपण आधी ते सगळं माहिती करून घेऊया, मग पुढे काय करायचं ठरवूया. रोहिणी म्हणते मी इथे आता सानिकाला बोलवलं आहे, आपण सानिकाशी बोलूया, तिच्याजवळून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आणि प्लीज तुला काही माहिती आहे असं तू त्या सानिकासमोर दाखवू नको. मग सरोज म्हणते ठीक आहे. तितक्यात सानिका तिथे येते. मग सानिकाला सरोज प्रश्न विचारायला सुरुवात करते.
सगळ्याचं राहून गेलं.
मग सानिकाला ती विचारू लागते, तू सगळ्या तुझ्या घरचे सगळे बरे आहे की नाही, तुझा जॉब तुला आवडतोय की नाही, तू खुश आहे ना तुझ्या जॉबवरती? खरं तर मी जेव्हा कर्नाटकला गेले होते तेव्हा त्या डिझाईनचं सगळेजण इतकं कौतुक करत होते, त्या डिझाईनमुळेच आपल्याला इतक्या मोठे कॉन्ट्रॅक्ट्स मिळाले आहे, हो की नाही? आणि त्या डिझाईनचं इतकं कौतुक होत होतं, म्हटलं मी तुझं हे अभिनंदन करावं, तू इतक्या सुंदर डिझाईन्स केल्या. तेव्हा सानिका म्हणते, thank you madam.
माझी मैत्रीणच आहे.
मग ना सानिका सांगू लागते, एक माझी मैत्रीण आहे, तिने ह्या डिझाईन बनवल्या. सरोज म्हणते, तू तिचा इंटरव्ह्यू वगैरे घेतला होतास का, का डायरेक्ट तिच्याजवळनं डिझाईन घेतले? तेव्हा ती म्हणते, माझी मैत्रीण छान डिझाईन बनवते, डायरेक्ट मी तिच्याकडनं डिझाईन घेतल्या होत्या. सरोजला मग त्या मुलीबद्दल जाणून घ्यायची इच्छा असते. ती विचारू लागते, त्या मुलीला मी भेटू शकते का? तेव्हा ती सांगते, नाही मॅडम, तिच्या घरची जरा स्ट्रिक आहे, त्यामुळे ती आपल्याला भेटू नाही शकणार. तिच्या घरच्यांना तिने डिझाईन केलेले आवडत नाही ना, म्हणून आपण तिला नाही भेटू शकणार, ती नाही भेटणार कोणाला, ह्या सगळं ती चुपचाप काम करते. आता सरोज तिला उलटे पालटे प्रश्न विचारू लागते, ती कशी दिसते, ती कुठे राहते, काय करते, असे सगळे प्रश्न विचारत असते. सानिका टाळाटाळीचे उत्तर देत असते. रोहिणी या सगळ्याची मज्जा घेत असते. रोहिणीला फार मज्जा येत असते, कारण हे प्रकरण काहीतरी वेगळंच आहे असं तिला म्हणायचं असतं आणि तिला मज्जाही येत असते. आता हे सगळं शोधून काढताना सरोजची होत असणारी गडबड आणि सानिका उलटे पालटे टाळाटाळीचे उत्तर देत असते. आता सरोज भेटू नाही शकत म्हटल्यानंतर सानिकाला म्हणते, मला तुझ्या ती डिझायनर मुलगी आहे ना, तिच्याशी फोनवर बोलायचं आहे, तू तिला फोन लाव, मग मी तिच्याशी बोलते.
मी थोड्या वेळाने लावला तर चालेल का?
मग लगेचच सानिका टाळाटाळीचे उत्तर देण्यासाठी म्हणते, ती आता कामात असेल ना, तिच्या घरच्यांना माहीत नाही ती काम करते, मी थोड्या वेळाने फोन करू का? मग ती जाण्याचा प्रयत्न करू लागते. लगेचच रोहिणी तिला थांबवते आणि म्हणते, थांब अगं, सरोज वहिनीच्या प्रश्नांची उत्तरं दे, घाई काय करते जाण्याची, त्या तुझ्या मॅडम आहेत. मग सा सरोज तिच्यावर चिडते, आत्ता मी सांगितलं ना तुझ्या डिझायनर मैत्रिणीला फोन लाव, तर तू फोन लाव आणि तो स्पीकरवर लाव, मला तिचा आवाज ऐकायचा आहे, तिच्याशी बोलायचं आहे. सानिका घाबरून जाते. घाबर घाबरल्यानंतर ती आता फोन करू की नाही विचार करत असते.
कॉल करते.
इकडे कला मात्र संतापलेली असते, कारण अद्वैत तिचे फोन उचलत नसतो आणि स्वतःला काम असतं, माझ्यावर नजर ठेवायची असते, तेव्हा मला video कॉल करून करून फोन करून माझ्यावर लक्ष ठेवतो आणि आता मी फोन करत आहे तर फोन उचलत नाही. इकडे सरोज सानिकाला सांगत असते फोन लाव आणि सानिकाला video कॉल सॉरी एकदम व्हॉइस कॉल एकदम स्पीकरवरच लावायला लावते. सानिकाचा चेहरा रडायला येतो. ती म्हणते, मी नाही लावू शकणार मॅडम तिला फोन, कारण तिचे घरचे खूप डेंजर आहे. सानिका रडूच लागते. पण सरोज म्हणते, मी तुला आता एकतर फोन लावायचं नाही तर नोकरी सोडायची, हेच दोन ऑप्शन तुझ्यासमोर उरले आहे, पटकन फोन लाव. मग सानिका घाबरते, फोन लावते आणि फोन श्रेयाला केल्यानंतर लगेचच तिथे ना कला फोनवर बोलते, हा सानिका बोल, काय म्हणतो तीस? आता हा आवाज कलाचा आहे, सरोजने ओळखलं.
मी मगाशीच फोन केला तुला.
चटकन ते एका मीटिंग.
मग कला सांगते, मी सगळे तुला मेल टाकले आहे, तू चेक नाही केले का? ती म्हणते हो केले आहे. आणि लगेचच कला म्हणते, अद्वैत सर बिझी आहे का गं, मी फोन करते पण ती उचलत नाही आहे. तेव्हा ती म्हणते हो मीटिंगमध्ये आहे सर. आणि हे सगळं आता video फोनवरचं बोलणं रेकॉर्डिंग केलेलं असतं रोहिणीने. सरोज मात्र चिडलेली असते. ती डिझाईनचा पेपर घेऊन थेट निघते आणि समोर अद्वैतच्या जाऊन उभी राहते. सरोज अद्वैतला विचारते, तू तू आणि तुझी बायको मिळून दोघं फसवणूक करत आहात माझीवाली, मला माहीतसुद्धा नाही, ह्या कंपनीत डिझायनर बनून काम करते आणि ही एवढी मोठी फसवणूक. आता त्याला कळलं की त्याच्या आईला समजलं आहे की खरी डिझायनर कला आहे. घरी सगळ्यांसमोर आता कलाला उभं करतात आणि डिझाईन काढण्याचं कारण विचारू लागतात. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.